हाय फ्रेंड्स, आज आपण बघणार आहे तांदळाची भाकरी, राईस फ्लावरची भाकरी अशी एकदम सॉफ्ट सॉफ्ट कशी बनवायची. तुम्ही जर मी सांगितलेल्या ट्रिक्स आणि टिप्स फॉलो केल्या तर तुमची भाकरी अशी सॉफ्ट आणि मस्त बनेल. Welcome back to my channel Two Spoons with Neha. चला तर मग पाहूया तांदळाची भाकरी कशी बनवायची एकदम नरम अशी. त्यासाठी आपल्याला इथे मी हे 5 भाकऱ्यांचं प्रमाण घेत आहे. त्यासाठी मी 2 वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे जे मी पाणी टाकते ना ते एकदम गरम उकळलेलं पाणी आहे. आपल्याला उकड नाही काढायची आहे. जर आपण उकड नाही काढली तर आपण एकदम उकळतं पाणी आपल्या पिठामध्ये टाकायचं आहे आणि ते पाणी गरम असल्यामुळे आपण हे आपण हाताने नाही करू शकत, तर चमच्याने आपण स्पूननी व्यवस्थित ते ढवळून ढवळून घ्यायचं आहे आणि अगदीच थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. इथपर्यंत आपल्याला पाणी टाकायचं आहे जोपर्यंत हे जे पीठ आहे ना ते त्याचा एकदम असा गठ्ठा नाही तयार होत, सगळं पीठ आहे ना असं गठ्ठ्यासारखं होत नाही ना तोपर्यंत आपल्याला टाकायचं आहे. एकदम जास्त टाकलं तर ते एकदम पाण्यासारखं होईल, त्याचा काहीच मिनिंग राहणार नाही. त्याच्यामुळे थोडं थोडं पाणी टाकून असा गठ्ठा होईपर्यंत आपण ते एकत्र करून घ्यायचं आहे आणि असं मधून मधून हे टाकायचं आहे म्हणजे जेणेकरून सुकं पीठ जराही राहणार नाही. सगळं पीठ पूर्णपणे भिजलेलं असेल पण ते घट्ट असेल. तुम्ही पाहू शकता आता आपण हे गरमच आहे तरीही मी ह्याला हाताने गरम गरमच मळून घेत आहे. थोडंसं अगदी हात लावा एवढं ते थंड झालेलं आहे, जास्त पण थंड नाही झालंय. आता ह्याला आपण व्यवस्थित दाबून दाबून मळून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, गरम गरमच पीठ मळायचं आहे, थंड नाही व्हायला द्यायचं आहे. असं व्यवस्थित असं घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. कुठेही सुकं पीठ राहता कामा नये. अशा प्रकारे जर तुम्ही पीठ मळलं तर तुम्हाला उकड काढायची गरज नाही आहे आणि त्याचबरोबर असं जर पीठ तुम्ही मळला तर त्याचा गोळाही अगदी छान होतो आणि ते मग तुम्ही हाताने जरी तुम्हाला थापायला जमत नसली भाकरी तर तुम्ही लाटण्याने सुद्धा ही भाकरी लाटून घेऊ शकतात. एकदम पण तुम्ही पाहू शकता मी एकदम असं मळून नाही घेतलं आहे पूर्णपणे. आपण जेव्हा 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 गोळा घेणार भाकरी थापायला तेव्हा तो हातावरती व्यवस्थित असा मळून घ्यायचा आहे एक एक गोळा परफेक्टली, त्याला क्रॅक नाही गेला पाहिजे एवढा त्याला मळून घ्यायचा आहे हातावरती, जसं मी करते तुम्हाला व्हिडिओमध्ये तुम्ही पाहतच असाल. आणि तो गोळा केल्याच्या नंतर आहे ना त्याला हातावरती थोडा वेळ चपटा करून घ्यायचा, असा उलटा पालटा करून. आणि जर साईडनी क्रॅक जात असतील तर बोटाने अशा प्रकारे दाबून दाबून घ्यायचे. हे आपण गरम गरम पाण्यामध्ये मळलेलं असल्यामुळे हे तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने असं हातावरती चपटं करून मग सुकं पीठ टाकून लाटण्याने अगदी सहजपणे हे तुम्ही लाटू शकता. पण मी लाटण्याने नाही करणार आहे, मी हाताने थापणार आहे ही भाकरी. इथे मी थोडं सुकं पीठ घेतलेलं आहे. वरच्या साईडला अगदीच थोड्या प्रमाणात सुकं पीठ लावायचं आणि खाली भरपूर घ्यायचं आहे. वरच्या साईडला जराही सुकं पीठ दिसलं नाही पाहिजे. आता जेवढं मी घेतलं आहे अगदीच थोडं घेतलं आहे ते मी असं भाकरी थापण्यामध्ये ते पूर्ण गायब होऊन जाईल, ते दिसणारसुद्धा नाही.
आणि मग वाटल्यास तुम्हाला जर वरती हाताला तरीही भाकरी चिकटत असेल तर तुम्ही थोडं थोडं पीठ हाताला म्हणजे तुमच्या बोटाला, भाकरीवर पीठ टाकायचं नाही आहे, थोडं थोडं तुमचे बोटं त्याच्यामध्ये पिठामध्ये डुबवून तुम्ही डीप करून तुम्ही हे असं थापून घेऊ शकता भाकरी. आणि जर भाकरी साईडने थापत असेल तर एका दुसऱ्या बोटाने ते तुम्ही दाबून दाबून घ्यायचं आहे व्यवस्थित. अशा प्रकारे जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही पिठावरती नसेल जमत तर तुम्ही ह्या भाकरीच्या म्हणजे पोलपाटावरती तुम्ही प्लॅस्टिकची पिशवी ठेवून त्याच्यावरतीही तुम्ही लाटून घेऊ शकता लाटण्याच्या साहाय्याने. तीही पद्धत अगदी सोपी पडते. आणि जर तुम्हाला उचलायला जर जमत नसेल तर तुम्ही प्लॅस्टिकच्या पिशवीऐवजी कपडाही वापरू शकता, एखादा सुती कपडा, त्याच्याने तुम्हाला भाकरी तव्यावर टाकायला अगदी सोपी पडेल. आता हे तुम्ही पाहू शकता माझी भाकरी तयार झाली आहे व्यवस्थित अशी. आणि मग ती अशी आपल्याला हातावरती उचलायची आहे. खालची जी बाजू आहे ना ती वरच्या साईडला घ्यायची आहे, कारण खालच्या साईडला आपण पीठ टाकलेलं होतं ना, आणि ही आपली वरची बाजू आहे ती आपल्याला खाली घ्यायची आहे. तर ती अशी आपण उचलायची आणि तवा आपल्याला भरपूर एकदम कडकडीत गरम करून घ्यायचा आहे. आता जी आपली वरची बाजू आहे ती तव्यावर टाकताना खाली गेली पाहिजे, उलटी टाकायची आहे, आणि जी पीठवाली बाजू आहे ना ती वरच्या साईडला आली पाहिजे. त्यानंतर आपण ह्याच्यावरती आपण खालच्या साईडला पीठ लावलेलं होतं त्याच्यामुळे इथे पीठ पीठ असणार, त्यामुळे इथे थोडंसं आपण पाणी घ्यायचं आहे. पाणी एकदम भरपूर असं नाही, अगदीच थोडं घ्यायचं, चारही साईडला व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. जोपर्यंत ते पीठ पूर्णपणे ओलं होत नाही तोपर्यंत आपण ते पाणी लावून घ्यायचं आहे. जराही एक्स्ट्रा पाणी नाही त्याच्यावरती राहिलं पाहिजे. व्यवस्थित असं सगळ्या बाजूने लावून घ्यायचं आहे. सुकं पीठ कुठेच दिसायला नको अशा पद्धतीने. आता इथे गॅस एकदम स्पीडमध्ये ठेवायचा आणि जोपर्यंत वरचं जे आपण पाणी लावलेलं आहे ते एकदम सुकं नाही होत तोपर्यंत आपल्याला ही भाकरीला अजिबात पलटी करायची नाही आहे. जेव्हा ह्याच्या वरचं पीठ पाणी पूर्णपणे सुकेल तेव्हाच भाकरी आपल्याला टर्न करायची आहे. तुम्हाला ह्याच्यात दिसत नसेल पण आता वरची साईड पूर्णपणे सुकलेली आहे म्हणून मी हिला पलटी मारली आहे. आणि आता आपण गॅस स्लो करायचा आहे. आता आपल्याला स्लो गॅसवरती हिला, स्लो टू मीडियम गॅसवरती हिला व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. 2 मिनटं तरी हिला तशीच ठेवायची आहे आणि मग नंतर खाली अलगद हाताने आपल्याला चमचा टाकून पाहायचा आहे. जर ती पलट चिकटत नसेल तर तिला पलटी मारायची आहे आणि मग तिला अशा प्रकारे साईड साईडने जरा दाबून दाबून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून तिचे कॉर्नर व्यवस्थित शिजतील. आता तुम्ही पाहू शकता थोडं थोडं असं कडेकडेने ती व्यवस्थित अशी फुलत आहे.
असं मधल्या साईडला वगैरे प्रेस करून करून थोडी तिला दाबून दाबून शिजवून घ्यायची आहे. जर तुम्ही अशी उकड काढून जर भाकरी बनवली तर ती नक्कीच 100% फुलेल आणि पण तिला पलटायला किंवा शिजवायला जास्त घाई नाही करायची, तिला आरामात स्लो गॅसवरती शिजायला द्यायची आहे. या उलट आपण जेव्हा चुलीवरती करतो तेव्हा चूल एकदम भरपूर अशी पेटलेली असली पाहिजे. ते चुलीवरती स्लो नाही होऊ शकत, ते फास्टच आपण त्याच्यावरती शिजते. आता हे तुम्ही पाहू शकता मी पलटी मारली आहे आपली भाकरी आणि जेव्हा ती व्यवस्थित शिजली तेव्हा मग गॅस फुल करायचा. जेव्हा तुम्ही गॅस फुल करणार तेव्हा ही तुमची भाकरी अशी व्यवस्थित फुलून तयार होणार आहे. आरामात तिला शिजायला दिली, ती जर कुठेच तव्याला चिटकली नाही तर ती अशी व्यवस्थित फुलून तयार होते. एकदम छान आणि सॉफ्ट अशी ही भाकरी आपली बनवून तयार होते. तुम्ही पाहू शकता की ती मस्त अशी ही फुललेली आहे आणि ही एकदम व्यवस्थित नरम राहते. अगदी 4 ते 5 तास त्याच्याहून जास्त ही एकदम सॉफ्ट आणि नरम राहते, अजिबात कडक होत नाही. पण हिला आपण चपातीच्या डब्यामध्ये व्यवस्थित बंद करून ठेवायची आहे आणि जर तसं नसेल तर तुम्ही त्याच्यामध्ये सुती कपडाही टाकू शकता. सुती कपड्यामध्येही ह्या व्यवस्थित पॅक करून ठेवू शकता. आपली ही जी भाकरी आहे ती तयार आहे. तरीही ह्याला साईड साईडने थोड्याशा ह्याच्या कडा दाबून दाबून घ्यायच्या आहेत. भाकरी फुलली म्हणजे ती 100% आतमधना शिजलेली आहे, कच्ची राहिलेली नाही आहे. आपली भाकरी रेडी आहे. Thank you for watching. तुम्ही ही मी आता दुसरी भाकरी टाकलेली आहे, ती पहिली होती, ही दुसरी आहे. तुम्ही पाहू शकता सगळ्या भाकऱ्या अशा मस्त अशा फुलून तयार होतात, सॉफ्टही बनतात आणि छान बनतात. एकदा नक्की ट्राय करा. Thank you for watching.